@lok_news_marathi, आवाज लोकशाहीचा.
सांगली जिल्ह्यातील आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका स्वाभिमानी शेतकरी संघटना स्वबळावर लढवणार असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिली आहे. त्यांनी सांगितलं, पैसा, जात, धर्म आणि भावकी केंद्रित झालेल्या निवडणुकीऐवजी आम्ही ही निवडणूक प्रश्न आणि समस्या केंद्रित करण्याचा प्रयत्न करणार आहोत. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना संकटातून बाहेर काढणे, शेतकऱ्यांना कर्जमुक्त करणे आणि उसाला उत्पादन खर्चावर आधारित हमीभाव मिळवून देणं हा आमचा मुख्य अजेंडा असल्याचं खराडे यांनी स्पष्ट केलं. ते पुढे म्हणाले, एक वोट एक नोट या तत्वावर आम्ही निवडणूक लढवणार आहोत. पैसा केंद्रित निवडणूक व्यवस्थेला आम्ही छेद देणार आहोत. सांगली जिल्ह्यातील 10 तालुक्यांतील स्वाभिमानी कार्यकर्ते सज्ज असून या निवडणुकीत शेतकऱ्यांचे प्रश्न हेच केंद्रस्थानी ठेवले जाणार आहेत.
आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्याला उत्पादन खर्चावर आधारित भाव मिळाला पाहिजे, त्यासाठी जो काही संघर्ष करावा लागेल तो करण्याची तयारी आहे. द्राक्ष उत्पादक शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे, त्याला कर्जमुक्त करणं आणि जिल्ह्यातला सगळा शेतकरी आता कर्जानं व्यापलेला आहे आणि त्याला कर्जमुक्त करणं हे प्रमुख उद्दिष्ट घेऊन आम्ही ही निवडणूक लढवत आहोत. तरी निश्चितच सक्षम कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही लढवतोय, पण अन्य कोणी इच्छुक असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि ही निवडणूक ताकदीनं लढवण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे.